स्वागत गडहिंग्लज शहरवासियांनी या ठिकाणी केल्याबद्दल मी मनापासून गडहिंग्लज शहराचा ऋणी आहे. गोकुळ दूध संघ हा महाराष्ट्रात तर नाही तर देशामध्ये नावारूपाला आलेला दूध संघ आहे आणि एवढ्या मोठ्या दूध संघाची जबाबदारी सर्व जिल्ह्यातील नेते मंडळी आणि तुमच्या सर्व आशीर्वादामुळं ही माझ्यावर येऊन पडली. आम्ही गेल्या दोन महिन्यापूर्वी गडहिंग्लज तालुका असू दे, आजरा तालुका असू दे आणि चंदगड तालुक्याचा काही भाग आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही सगळ्या डेअरीची माहिती घेतली, सगळ्या डेअरीला जाऊन भेटी दिल्या, त्यांच्या अडीअडचणी असतील त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्याबरोबर सतीश पाटील साहेब पण आमच्याबरोबर होते दौऱ्यात. बऱ्याचशा लोकांच्या अडीअडचणी अशा होत्या की जो आठवड्याचा रूट आहे डॉक्टरांचा, तिथं आमचे अनिलराव सुपरवायझर आहेत की ते चालू करावा. आणि ज्या गोकुळ दूध संघाच्या विविध योजना आहेत, आता तुम्हाला माहित असेल की गोकुळ दूध संघाच्या योजना म्हशीच्या आपण जर नवीन म्हस घेणार असेल तर आपण चाळीस हजार रुपयेपर्यंत त्याला अनुदान देतोय. इन्शुरन्सची योजना तर असली प्रभावी आहे गोकुळची की त्यामध्ये आपलं कुटुंब, गोठा, घर त्यामुळे आपण सगळं समाविष्ट केलेलं आहे आणि पंच्याहत्तर टक्के वाटा हा शेतकऱ्यांना द्यायचा आणि पंचवीस टक्के वाटा हा गोकुळ दूध संघ त्या ठिकाणी घालणार आहे. अशा पद्धतीच्या इन्शुरन्सच्या योजना आहेत. अनेक प्रभावी योजना आपण गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून त्या ठिकाणी गावोगावी आपण दूध उत्पादक सभासदांना याचा फायदा व्हावा यासाठी आपण राबवत असतो. आणि या योजनेच्या माध्यमातून म्हशीचं दूध वाढलं पाहिजे. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून अण्णासाहेब पाटील महामंडळामार्फत आपण बिनव्याजी कर्ज या म्हशीला आपण त्या ठिकाणी देतोय. एक म्हस घेणार असेल किंवा दहा म्हशी घेणार असेल तर हे सगळं बिनव्याजी कर्ज अण्णासाहेब पाटील अण्णासाहेब पाटील महामंडळामार्फत आपण देतोय. त्याचाही लाभ दूध उत्पादक सभासदांनी या ठिकाणी घ्यावा. आणि गोकुळचं दूध हे कसं वाढवावं, म्हशीचं दूध कसं वाढता येईल या ठिकाणी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत. त्यासाठी गोकुळ दूध संघ तुमच्या तमाम दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीमागं आणि आम्ही सर्व नेते मंडळी तुमच्या पाठीमागं आम्ही हिमालयासारखं उभा आहे. तुम्हाला कुठेही अडचण आली तर गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून ही अडचण सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. आता या ठिकाणी बऱ्याच दिवसाची मागणी होती की गोकुळ दूध संघाचं पशुवैद्यकीय डॉक्टरांचं जे आपला फिरता रूट आहे तो दवाखाना इथं व्हावा, ते भविष्यामध्ये सर्व नेते मंडळीच्या कानावर घालून गडहिंग्लजला कसं आम्हाला सेंटर करता येईल त्या ठिकाणी आम्ही तेही प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुका हा म्हशीच्या दुधाचा हा सगळा भाग आहे. म्हणजे हार्ट म्हटलं तर चुकीचं नाही. गडहिंग्लज आणि आजरा चंदगड हे जास्त करून इथं म्हशीचं दूध जास्त आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये म्हणजे आमचा तिकडचा शिरोळ, हातकणंगले, करवीर, कागल हा भाग आहे थोडं निमा निमा पन्नास टक्के गाई आणि पन्नास टक्के म्हस. आणि इथं तशी परिस्थिती नाही आहे. इथं सत्तर टक्के म्हशीचं दूध आहे आणि तीस टक्के गाईचं दूध आहे. म्हणजे गोकुळ दूध संघाची वाटचाल जी चालू आहे हे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यावर चालू आहे असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. निश्चितपणे तुम्ही जास्तीत जास्त दूध त्या ठिकाणी वाढवावं, त्यासाठी लागेल ती मदत गोकुळ दूध संघाच्या माध्यमातून आम्ही करू. आणि निश्चितपणे गोकुळ दूध संघ अजून भरपूर गोकुळ दूध संघाला परती आव्हान समोरून आहेत. आव्हानचा टप्पा आपल्याला गाठायचा. अमूल सारख्या बलाढ्य दूध संघाला त्या ठिकाणी आम्हाला टक्कर द्यायची आहे. त्यामुळं जास्तीत जास्त आपला हा कोल्हापूर जिल्ह्यातली ही मातृसंस्था आहे, ही संस्था वाढली पाहिजे, टिकली पाहिजे. म्हणून सर्वांनी जास्तीत जास्त दूध पुरवठा हा गोकुळ दूध संघाला करावा. जर खाजगी विक्री आमच्या दूध संस्था करत असतील, महेश सरवालेची पण दूध संस्था आहे, ती जरा खाजगी विक्री दूध संस्था बंद करून ती जास्तीत जास्त सगळं दूध दूध आमच्या गोकुळ दूध संघाला द्यावं अशा पद्धतीची सूचना आणि अशा पद्धतीची विनंती आमच्या सर्व दूध उत्पादक सभासदांना आणि दूध संस्थेना या ठिकाणी करतो. पुन्हा एकदा आज माझा या ठिकाणी आपण सत्कार या ठिकाणी केला आणि गडहिंग्लज शहराच्या वतीनं आणि परिसराच्या वतीनं जो या ठिकाणी माझा आदरातिथ्य सत्कार केल्याबद्दल पुन्हा एकदा मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
धन्यवाद भोईर साहेब.